मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, बाय ना मुन्ना ना. आई तुम्ही काय काय म्हणजे तुमची उडी कुठली आहे? हा, थ्री टू वन स्टार्ट. मळ्यात, तळ्यात. हो, उंबरठा नाही ओलांडायचा, तो लग्नाला ओलांडला बदलला, उडी मारायची आहे. Three to one start. तळ्यात. मग घ्या आता काय करायचं यांचं? तळ्यात आणि मळ्यात. Three to one start. मळ्यात, तळ्यात. अरे तुझ्या
जास्त वेळ चालत नाही, त्या जातात या राऊंड.
त्याची उडी बघा, मॅग्नेटने पकडलं का तुम्हाला? Three to one start. तळ्यात. बापरे, प्रामाणिकपणे चला.
या पाच जाऊ दे पुढे.
पाच जणी पुढे गेलेले आहेत.
तर शेवटच्या जेवढ्या राहिल्या तेवढ्या सगळ्यांनी या.
चला, शेवटच्या जेवढ्या नावं दिलेली आहेत त्यांनी सगळ्यांनी या.
शेवटची नावं दिलेली जेवढ्या आहेत त्यांनी सगळ्यांनी या, ज्या खेळलेल्या नाहीयेत. हा राऊंड ज्या खेळलेल्या नाहीयेत त्यांनी सगळ्यांनी यायचंय. चला या. ज्या.